एमआयएमची मोठी झेप, दहा जागा जिंकत ठरला दुसरा मोठा पक्ष. धुळे महानगरपालिका निवडणुकीत एमआयएमने आपले संख्याबळ चार वरून दहा वर नेऊन मोठी झेप घेतली आहे. या विजयासह एमआयएम आता महापालिका सभागृहात दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष ठरलाय. यंदा देवपूर परिसरात पक्षाला फटका बसला असला तरी ऐंशी फूट रोड, हजार खोली आणि चाळीसगाव रोड भागात एमआयएमने आठ जागा जिंकून आपला प्रभाव सिद्ध केलाय. पक्षाच्या या यशामागे ठोस निवडणूक रणनीती महत्वाची ठरल्याचे नेते इर्शाद जहागीरदार यांनी सांगितले. वाढलेल्या या संख्याबळामुळे आता महापालिकेच्या सत्ताकारणात एमआयएमची भूमिका निर्णायक ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
महानगरपालिकेचे निकाल आलेले आणि एम I am पक्षाला एकशे पस्तीस जागांवर विजय मिळालेला आहे. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी एम I am पक्षावर विश्वास दाखवला. धुळे शहरात पण आम्ही सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून आलेलो आहे. त्याबद्दल धुळे शहराची जनता आणि एम I am पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते व लोक यांचा पण मी आभार व्यक्त करतो आपल्या माध्यमातून. मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसपेक्षा आता पुढे एम I am पार्टीवर लोकांचा विश्वास राहिलेला आहे आणि जे विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे त्याला आम्ही सार्थक राहू, ते विश्वासाला पात्र राहू. पुढचे पाच वर्ष जनतेची लढाई सभागृहात असू द्या किंवा रस्त्यावर असू द्या, ती लढाई लढायचं काम एम I am party करेल. आणि विकासाचा मुद्दा जर घेतला तर आमचा सर्वप्रथम मुद्दा हे राहणार आहे की एम I am party पूर्ण एकोणीस प्रभागात एक समान निधी वाटपसाठी ही लढाई लढणार आहे. कोणत्याही प्रभागात विकास निधी देण्यात उचनीच होणार नाही आणि विकास कामात कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करून देणार नाही आणि क्वालिटी कामं करण्यावर एम I am पार्टीचा भर राहील.